अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
हिंदू समाजाचा जन्मदर दुर्दैवाने 1.9% आत आलाय. आज आम्हाला करिअर करायचंय. करिअर करण्यामुळे आज केवळ पैसा एवढा एकच उपभोगाचा केंद्रबिंदू डोळ्यासमोर ठेवल्यामुळे हिंदू समाजातल्या तरुण तरुणींची वय अधिकाधिक खाली वाढत चालली आहे. त्याचे भविष्यातले अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. हिंदू समाजाची पुढची पिढी अधिकाधिक अशक्त होत चालली आहे. आपण शिवछत्रपतींचं चरित्र डोळ्यासमोर ठेवत असताना आपण हा संकल्प करूयात का? हम दो हमारे कम से कम तीन, किमान तीन. एक आम्हाला सैन्यात द्यावं लागेल, सैन्यात द्यावी लागेल. एक आम्हाला संसाराला द्यावं लागेल, संसाराला द्यावी लागेल. एक आम्हाला समाजाला द्यावा लागेल, समाजाला द्यावी लागेल. हे सगळं घडणार कसं? आम्ही फक्त उपभोग घेणार. आमचं वय, आमचं तारुण्य जोपर्यंत तोपर्यंत उपभोग घेणार. ते झाल्यानंतर आम्ही आमचे एकटे मरणार. मग या सगळ्या याच्यामध्ये हिंदू समाजाची जी शक्ती आहे त्या कुटुंब व्यवस्थेला काय अर्थ उरतो? आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, एका सर्वेनुसार या देशात 16 करोड जनसंख्या ही जवळपास ड्रग, दारू अशा सगळ्या नशांमध्ये गेलेली आहे. पाकिस्तानापासून, अफगाणिस्तानापासून आपल्या भारतामध्ये ड्रग्ज येत आहे आणि समाज त्याला आहारी पडत चाललाय. बालकांमध्ये त्याचं प्रमाण सगळ्यात मोठ्या प्रमाणात आहे. आमचं एका श्रीमंत घरामध्ये मुलाकडे लक्ष नाहीये, त्याच्या करिअरकडे, त्याला आम्ही किती इन्व्हेस्टमेंट देतो याच्याकडे लक्ष आहे आणि त्याचा दुष्परिणाम हळूहळू पुढची पिढी आमच्या धर्मापासून बाजूला होत चालली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.